सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आहे रविवार आणि आज कालाष्टमी आहे. जसं दुर्गाष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि दुर्गाष्टमीला आपण आई भगवतीची सेवा करत असतो, त्याच पद्धतीने कालाष्टमीला आपल्याला काळभैरवनाथांची सेवा करायची असते. तर तुमच्या जवळपास कुठे काळभैरवनाथांचं मंदिर असेल तर जरूर आज काळभैरवनाथांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. खरं तर दर अमावस्येला तसेच रविवारी जर काळभैरवनाथांचं मंदिर जवळपास असेल, भैरवनाथांचं मंदिर जवळपास असेल तर आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी श्रीफळ आणि खडीसाखर हे दर अमावस्येला मंदिरात ठेवून यायचं व घरी आल्यानंतर हातपाय धुवायचे व बाकीच्या तुमच्या कामाला लागू शकता. तर सायंकाळी किंवा सकाळी दिवसभरात जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी काळभैरवनाथांना श्रीफळ अर्पण करायचं. कालाष्टमीला, अमावस्येला किंवा रविवारी किंवा महिन्यातून एकदा केव्हाही तुम्ही ही सेवा करू शकता. कारण कलियुगातील संरक्षक देवता म्हणून काळभैरवनाथांना समजलं जातं व स्वामी समर्थ महाराजांनी जी संरक्षणाची जबाबदारी आहे ती भैरवनाथांकडे दिलेली आहे. काळभैरवनाथ हे भगवान शंकरांचे अवतार आहेत. काळ त्यांच्या नावातच आहे की काळापासून आपलं रक्षण करणारं. काळ म्हणजे कधीही ते घात होऊन देत नाहीत. अपघात असेल किंवा बाहेरची बाधा असेल, शारीरिक त्रास असेल, काहीही असेल तर यापासून आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचं संरक्षण हे काळभैरवनाथ करत असतात. तर त्यासाठी त्यांची सेवाही करणं महत्त्वाचं आहे. तर नित्यसेवेमध्ये म्हटलं तर काळभैरवनाथांचं दररोज एकदा तरी काळभैरवाष्टक आपल्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने एकदा वाचलंच पाहिजे. सायंकाळच्या वेळेस एकदा काळभैरवाष्टक, जसं आपण स्वामींचा तारक मंत्र वाचतो त्याच पद्धतीने काळभैरवाष्टकचं वाचन एकदा घरात आपल्या झालंच पाहिजे. यामुळे घरातील निगेटिव्हिटी कमी होते. घरात वाद विवाद भांडण जर होत असतील, नवरा बायकोंचं पटत नसेल, आई वडिलांचं मुलांचं पटत नसेल तर हा उपाय जरूर करून पहा. काळभैरवाष्टक हे अतिशय प्रभावशाली असं स्तोत्र आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पान नंबर 109 वरती काळभैरवाष्टक आहे. तर हे काळभैरवाष्टक जर घरात सतत वादविवाद होत असतील, नवरा बायकोंचं पटत नसेल, मुलाचं वडिलांचं पटत नसेल, घरात वादविवाद होत असतील, आजारपण असेल, मुलं रडत असतील, किरकिर करत असतील तर ही सेवा करायची आहे. जे ही सेवा करत नसतील त्यांनी आज कालाष्टमी आहे, आजपासून सुरुवात करा. तुम्हाला त्यासाठी ही पिवळी मोहरी लागणार आहे. तर ही केंद्रामध्ये मिळेल किंवा तुम्हाला जिथं देवाचं सामान मिळते त्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. तर ही पिवळी मोहरी थोडीशी हातात घ्यायची, अगदी थोडीशी. त्यामध्ये आपण जी दररोज धूप वगैरे लावतो त्याची उदी पडते खाली बघा, ती उदी घ्यायची.
ती उदी आणि हे पिवळी मोहरी एवढी जरी घेतली तरी बस होते. आपल्या घरात टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरात ही विस्कटायची आहे. पण ही टाकण्यापूर्वी यावर सेवा करायची आहे. 11 वेळा आपल्या हातात घ्यायची, 11 वेळा काळभैरव अष्टक म्हणायचं आणि ओम काळभैरवनाथाय नमः, ओम काळभैरवनाथाय नमः असं म्हणून संपूर्ण घरात जोराजोरात टाकायची आहे. तर हीच पिवळी मोहरी अतिशय प्रभावी काम करते, म्हणजे दृष्ट काढण्यासाठी ही वापरली जाते. यासाठी आपल्या घरात काळभैरव अष्टक म्हणून, म्हणजे थोडक्यात काळभैरव अष्टक यावर 11 वेळा म्हणायचं व टाकायचं. आता ज्यांना असं करायचं नसेल त्यांनी एका जागी स्वामींसमोर बसून 11 वेळा काळभैरव अष्टक जरी म्हटलं तरीही चालू शकतं. तर ते काळभैरव अष्टक म्हणताना कसं म्हणणार, तर आपल्या डाव्या हाताच्या नाडीवरती उजव्या हाताची 3 बोटं, ही उजव्या हाताची 1 2 3 करंगळी अंगठा सोडून 3 बोटं डाव्या हाताच्या नाडीवरती ठेवायची व 11 वेळा काळभैरव अष्टक म्हणायचं. जर ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल तर संकल्प सोडायचा. कोणत्या व्यक्तीसाठी करणार आहात तर त्या व्यक्तीने स्वतः बसायचं व ही सेवा स्वतः करायची. आपल्या डाव्या हाताच्या नाडीवरती 11 वेळा काळभैरव अष्टक म्हणायचं 11 दिवस. ही खूप प्रभावी सेवा आहे. यामुळे तुम्ही जर सतत आजारी पडत असाल, घरात वादविवाद होत असतील तर ते थांबतील, लहान मुलं किरकिर करत असतील, रडत असतील तर तेही थांबेल. आणि हे अनुभवी आहे. हे कोणत्याही सेवेला सातत्य फार महत्त्वाचं असतं. सातत्यानं सेवा करणं महत्त्वाचं असतं. एक दिवस केलं, 2 दिवस केलं किंवा भलं 7 दिवस केलं आणि त्यानंतर तुम्ही सेवामधून खंड पाडलात तर त्या सेवेचा तुम्हाला अनुभव येत नाही. त्यासाठी सातत्यानं एखादी सेवा करायला हवी. त्यासाठी ही सेवा करताना जेव्हा निवांत वेळ भेटेल तेव्हा करायची, शक्यतो सायंकाळी करायची. सायंकाळी आपण जेव्हा दिवाबत्ती करतो तेव्हा कुणीही ही सेवा करू शकतं, घरातील कुणीही ही सेवा करू शकतं. सायंकाळच्या वेळेस हातपाय स्वच्छ धुवून देवाला दिवाबत्ती करतो त्यावेळेस तुम्ही बसा, 11 वेळा काळभैरव अष्टक म्हणा. पिवळी मोहरी हातात घेऊन म्हणा, नाडीवरती डाव्या हाताच्या म्हणू शकता किंवा नुसतं स्वामींसमोर बसून व सुद्धा 11 वेळा तुम्ही ही सेवा करू शकता. यामुळे तुमच्या कुटुंबातील वादविवाद कमी होणार आहेत. तर काळभैरव अष्टक मी यापूर्वीही अपलोड केला आहे, आपल्या चॅनलवरती आहे. कालाष्टमीची सेवासुद्धा अपलोड केलेली आहे. तर ही नित्य सेवा कशी करावी सांगते. आणि ज्यांना संकल्पयुक्त सेवा करायची असेल त्यांनीही 11 दिवस करू शकता. मांसाहार वर्ज्य करायचा 11 दिवस. तर 11 दिवस आजारपणासाठी, घरातील वादविवाद कमी व्हावेत यासाठीही तुम्ही सेवा करू शकता. सेवा करण्यापूर्वी जवळपास भैरोबाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन खडीसाखर आणि श्रीफळ ठेवून यायचं व संकल्पयुक्त सेवा करायची. कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. संकल्प पहिल्या दिवशी सोडायचा.
हे झालं. त्यानंतर हे बघा, नित्यसेवेचं आपलं जे दिंडोरी प्रणित आहे तर त्यामध्ये काळभैरवाष्टक आहे. ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल त्यांनी यूट्यूबवर, गुगलवर सर्च करा, तुम्हाला काळभैरवाष्टक मिळून जाईल. तर हे 11 वेळा एकाच बैठकीत वाचन करायचं आहे. आणि ज्यांना संकल्पयुक्त सेवा नाही करायची त्यांनी दररोज फक्त एकदा जरी वाचलं तरी चालेल. खूप प्रभावी आहे. लहान मुलं रडत असतील तर त्यांच्याही हातावरती, नाडीवरती तुम्ही हे म्हणू शकता. तर हे म्हणताना कसं म्हणायचं? शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री काळभैरवाष्टक स्तोत्र. ओम देवराज सेव्यमान पावनाघ्रिपंकजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या पद्धतीने तुम्ही संपूर्ण म्हणू शकता. तर एकूण 9 कडवी आहे त्यामध्ये आणि शंकराचार्य यांनी हे काळभैरवाष्टक लिहिलेलं आहे. यापूर्वीही मी काळभैरवाष्टकचं महत्त्व अनेक व्हिडिओंमधून सांगितलेलं आहे. तुमच्या घरात जी शाळेत मुलं जाणारी असतील त्यांच्याकडूनही काळभैरवाष्टक म्हणून घ्या की ज्यानेमुळे त्यांना नजर दोष होत नाही. काळभैरवाष्टक एकदा तरी त्यांच्याकडून दररोज म्हणून घ्या. सायंकाळच्या वेळेस म्हणणं अतिशय प्रभावशाली ठरतं, त्यामुळे शक्यतो सायंकाळी म्हणा, सकाळचं म्हटलं तरी काही हरकत नाही. तर ही आज कालाष्टमीची सेवा जरूर. तर हे काळभैरवाष्टक सायंकाळचं प्रभावी ठरतं. त्यापूर्वी मी भैरवांचं वरद स्तोत्र बघा एक व्हिडिओ शेअर केलेला होता पाठीमागं, तर तीही सेवा तुम्ही करू शकता. तुम्ही सर्च करा चॅनेलवरती, तुम्हाला मिळून जाईल. काळभैरवनाथांची अतिशय प्रभावी सेवा आहे. वरद स्तोत्र म्हणून एक छोटंसं पुस्तक आहे, तुम्हाला ग्रंथालयात कोणत्याही म्हणजे जिथे ग्रंथ मिळतात तिथे मिळून जाईल, तेही खूप प्रभावी आहे. तर ते वरद स्तोत्रही तुम्ही वाचू शकता. नित्यसेवा म्हणून काळभैरवनाथांची सेवा जरूर करून पहा. आपल्या कुटुंबात वादविवाद कमी होतात, भांडणं होत नाहीत, तसेच नजरदोष, मुलं रडत असतील, किरकिर करत असतील, बाहेरची बाधा तुम्हाला वाटत असेल, शारीरिक त्रास वाटत असेल तर जरूर ही सेवा करा. तर काळभैरवनाथ कोण होते हे थोडक्यात तुम्हाला सांगते. मी अनेक व्हिडिओंमध्ये सांगितलेलं आहे, पाठीमागे तुम्ही जाऊन व्हिडिओ चेक करा. काळभैरवनाथांच्या सेवा आहेत. तर काळभैरवनाथ भगवान शंकरांचे पाचवे अवतार होते आणि क्रोधभैरव, चंडभैरव, उन्मत्त भैरव अशी अनेक रूपं हे भैरवनाथांचे आहेत. त्यातील काळभैरवनाथ हे मुख्य रूप आहे. अतिशय उग्र असं त्यांचं रूप आहे. तर चिताभस्म सदैव अंगाला लावलेले, कमराभोवती व्याघ्रचर्म असलेले, रुंडमाळा गळ्यामध्ये असलेली भगवान शिवांचं हे रूप आहे. कुत्रा हे त्यांचं वाहन आहे आणि पाचवं मस्तक, ब्रह्मदेवांचं पाचवं मस्तक हातात पकडलेलं आहे. त्रिशूळ, खापर, खड्ग असा हातात पकडलेला आहे, असा त्यांचं वर्ण आहे. तर काळभैरवनाथ हे अतिशय उग्र आहेत आणि त्यांची सेवाही अतिशय प्रभावी आहे. तर काळभैरवनाथांची सेवा जरूर करा. 11 दिवसांची सेवा उपासना तुम्ही करू शकता व नित्यसेवा करू शकता. ओम श्री काळभैरवनाथाय नमः या मंत्राचं जप करत घरात विभूती संपूर्ण घरात टाकावी.
खूप सुंदर सेवा आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज कालाष्टमी आहे. आजपासून जे कोणी सेवा करत नसतील भैरवनाथांची, त्यांनी आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी जरूर आजपासून ही सेवा सुरुवात करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.